एकनाथ शिंदे दिल्लीला गेले की त्यांना बोलावलं, हा प्रश्न सातत्यानं सोशल मीडियावर व्हायरल होतो. पण त्यामागची सत्य कहाणी जर आपण चाचपण्याचा प्रयत्न केला तर त्यात असं दिसून आलं की एकनाथ शिंदे येथील पक्ष फोडाफोडीच्या कारणासाठी अमित शहाकडे तक्रार करायला गेले नव्हते, तर एकनाथ शिंदेंना यापूर्वीच त्यांची भेट ठरलेली होती आणि अमित शहांनीच त्यांना दिल्लीला बोलावलं होतं. म्हणूनच ती एक्कावन्न मिनिटांची भेट झाली. त्याचं कारणही तसंच मोठं आहे. जेव्हा एकनाथ शिंदे हे उद्धव सेनेतून बाहेर पडले त्याचवेळी ठरल्याप्रमाणे त्यांचा गट हा भाजपामध्ये विलीन करायचा ठराव होता. पण योगायोगानं टू थर्डपेक्षा जास्त मेजॉरिटी एकनाथ शिंदेंची आल्यामुळं मग नंतर पक्ष, नंतर चिन्ह अशा विविध गोष्टी समोर येत गेल्या आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदावर राहिले. यापूर्वी अमित शहांनी त्यांना सूचना दिली होती की निवडणुका आम्ही तुमच्या चेहऱ्यावर लढवतोय, तुम्हाला भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल. आणि त्याप्रमाणे निवडणुका ह्या एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर लढल्या गेल्या, कारण एकनाथ शिंदे यांचं नाव एक कार्यकुशल मुख्यमंत्री म्हणून जगामध्ये नोंदले गेले. एकनाथ शिंदे हे तसे धडाडीचे नेते आणि सर्वांगीण विकासाचे नेते मानले जातात आणि ते आहेतही, यात येत मात येत चिं येत किंचितही शंका नाही. पण आज जी एकनाथ शिंदे यांच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे, उदय सामंतांचा गट बाजूला सरकण्याच्या मार्गावर आहे, त्याचं कारण एवढंच आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी भाजपमध्ये विलीन व्हावं असं त्यांच्याकडं असलेल्या संख्याबळाच्या निम्म्या आमदारांचं मत आहे की आज आपण भाजपमध्ये विलीन व्हावं, अन्यथा फडणवीसांची एक एक चाल आपल्याला नेस्तनाबूत करून टाकेल. शिवाय एकनाथ शिंदेंना घेरण्याचा एकही प्रयत्न फडणवीस सोडित नाहीत किंवा अजितदादा त्यांच्या आमदार मंत्र्यांना निधी देत नाहीत. आणि दुसरं कारण जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक ही सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं जमेची बाजू आहे. म्हणून एकनाथ शिंदेंनी जर त्वरित भाजपमध्ये विलीन नाही झालं तर एकनाथ शिंदेंचं पुढचं राजकारण काय असेल यावर अमित शहांनी त्यांना अ पासून ते झेडपर्यंत पूर्णतः समजावून सांगितलेलं आहे.
मिळालेल्या माहितीनुसार असं समजतंय की एकनाथ शिंदेंनी सध्या भाजपमध्ये विलीन होऊन देवेंद्र फडणवीसांना मोकळं करावं. म्हणजे सध्याच्या घडीला जरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील तरी देवेंद्र फडणवीस एक चाणाक्ष चाणक्य म्हणून गणले जातात आणि त्यांची केंद्रात गरज आहे. तेव्हा ते वर्ष दोन वर्षामध्ये केंद्रामध्ये जातील आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबाला अमित शहा म्हणाले की तुमच्या मुख्यमंत्रीपदासाठी विचार होऊ शकतो. म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी मराठा चेहरा म्हणून एक दीड वर्ष आधी एकनाथ शिंदेंकडं मुख्यमंत्रीपदाची सूत्रे सोपवायची असा अमित शहांचा विचार आहे आणि त्या अनुषंगानं ही कालची भेट झालेली आहे. अन्यथा एकनाथ शिंदे साहेबांवर कुठले कुठले ई डी सी बी आयचे ससेमिरे लागतील याची तंबी तर दिलीच असेल. तेव्हा शिंदे साहेबापुढे एकच पर्याय, एक तर भाजपमध्ये विलीन होणं किंवा भाजप संघ संघर्ष करणे. पण या संघर्ष करण्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर एकनाथ शिंदे टिकतील का हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. म्हणूनच कालची जी भेट होती ती एकनाथ शिंदे पक्ष फोडाफोडीच्या तक्रारीसाठी अमित शहाकडे गेले तर ते खरं नसून अमित शहांनीच एकनाथ शिंदेंना दिल्लीमध्ये बोलावलं हे महत्त्वाचं आहे. आणि ताबडतोब तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हा, अन्यथा आम्हाला पुढचा मार्ग स्वीकारावा लागेल अशी तंबी देण्यासही अमित शहा विसरले नाहीत. तेव्हा एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात आणि कुठल्या टोकाला जातात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.